नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो आहे. मित्रांनो, काल परवाकडेच आपल्या उत्तर महाराष्ट्रातील शिक्षण विभागात च्या संबंधाने एक अत्यंत खळबळजनक आणि दुर्दैवी घटना घडली. ती म्हणजे नाशिक माध्यमिक विभागाचे तीन वरिष्ठ अधिकारी, त्यांच्यावर गुन्हे नोंद करून पोलिसांनी त्यांना अटक केली आणि मला वाटतं तीन किंवा चार दिवसाची त्यांची पोलीस कस्टडी रिमांड देखील घेतला आहे. मित्रांनो, अनेक दिवसांपासून मी आणि माझ्यासारखे बरेचसे कार्यकर्ते हे शिक्षण विभागातल्या उणीवांवर बोट ठेवून देत होते. या खात्यातले जे भ्रष्टाचारी कृत्य झाले आहेत त्यांची माहिती अगदी शिक्षण संचालकांपासून शिक्षण आयुक्त, शिक्षण सचिव, शिक्षण मंत्री, राज्याचे मुख्य सचिव ते राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्यांच्या कार्यालयाकडे माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी संपूर्ण स्वच्छ कागदोपत्री पुराव्यांसहित अनेक वेळा तक्रारी दाखल केल्या आहेत. त्या कोणत्याही तक्रारीवर अद्यापही काही कार्यवाही झालेली कारवाई झालेली दिसत नाही आहे. आणि अगदी त्याच धर्तीचे, त्याच थाटणीचे गुन्हे या शिक्षण विभाग माध्यमिक नाशिकच्या तीन अधिकाऱ्यांवर दाखल झाले. ते काही महिन्यांपूर्वी त्यांना अटक देखील झाली. या अधिकाऱ्यांनी काही चुकीचं काम केलं असेल तर त्याचं समर्थन करायचं काही कारण नाही, पण प्रथमदर्शनी इथं जे दिसतंय किंवा जी आमची माहिती आहे ती माहिती अशी की केवळ वडाचं तेल वांग्यावर काढण्याचा हा प्रकार झाला आहे. वाईट याचे वाटते. शिक्षण मंत्री महोदय, आपल्यासहित आपल्या अधिकाऱ्यांच्या कार्यालयाकडे, कारण हे कोणीच प्रत्यक्ष भेटत नाही, यांना भेटणं, यांच्याशी फोनवर बोलणं फार दुरापास्त गोष्ट आहे. तथापि त्यांच्या कार्यालयाकडे ईमेलद्वारे, रजिस्टर पोस्टाद्वारे शेकडो नव्हे हजारो तक्री तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. कुठेच कारवाई करायचं तुम्ही सौजन्य दाखवलं नाही.
अहो, त्याची दखल देखील घेतल्याचं स्मरत नाही, कुठे दिसत नाही. परंतु या ठिकाणी हे नमूद करावं लागेल की या ज्या तक्रारी या ठिकाणी दाखल झाल्या ते मालेगाव हा मतदारसंघ शिक्षण मंत्री सन्माननीय दादा भुसे यांचा विधानसभेचा मतदारसंघ आहे. गेल्या माझ्या माहितीप्रमाणे तीन ते चार टर्मपासून सन्माननीय दादा भुसे साहेब तेथे आमदार म्हणून निवडून येत आहेत आणि त्याच मालेगाव मतदारसंघात एकेकाळचं वजनदार राजकीय घराणे हिरे घराणे यांच्याशी यांच्याशी त्यांची तुल्यबळ लढत नेहमीच असते आणि त्यामुळे हा या कारवाईला वास येतोय की शिक्षण मंत्री सन्माननीय दादा भुसे यांचे भविष्यातले विधानसभेतले आसन डळमळीत होऊ पाहत आहे. आणि म्हणून ज्यांचा कोणाचा अगदी दुरान्वये देखील संबंध हिरे परिवाराशी, त्यांच्या संस्थांशी आहे, त्यांना वेचून वेचून टिपून टिपून लक्ष करायचं काम सुरू आहे की काय, हे मागील वर्ष दोन वर्षातल्या घटनांवरून निश्चितपणे लक्षात येतं. आता माझ्यासारखा मी अभ्यासू कार्यकर्ता, अभ्यासू एवढ्यासाठी म्हणतो की कोणत्याही गोष्टीचे पुरावे घेतल्यानंतर, त्याची व्यवस्थित छानबीन केल्यानंतर कोणाही विरोधात कोणतेही आरोप करत नाही. असं असताना तक्रारींची योग्य शहानिशा करणे हे शिक्षण विभागाचे काम असताना कधीही मी केलेल्या तक्रारीवर, मीच नाही माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी केलेल्या तक्रारीवर कोणतीही कारवाई केली नाही. ते जर करायचं म्हटलं असतं तर महाराष्ट्रभरातले किमान किमान पन्नास शिक्षणाधिकारी काही वर्षापूर्वीच गजाआड गेले असते. तसेच त्यांचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत असे शंभर एक अधिकारी कर्मचारी तुरुंगात गेले असते आणि त्यामुळे शिक्षण खात्यातली फार चांगली साफसफाई झाली असती.
इतर जे पात्रते पात्रतेचे आहेत, योग्यतेचे आहेत, त्यांच्याकडे शिक्षण खात्याचा कारभार सुपूर्द केल्यानंतर कदाचित या शिक्षण खात्याला जी लागली आहे घरघर ही थांबली असती. पण हे कोणालाच करायला नको होतं. अगदी शिक्षण संचालक, शिक्षण आयुक्त, शिक्षण सचिव, शिक्षण मंत्री सगळ्यांना याचे काहीच वैषम्य वाटत नव्हते की स्पष्ट दिवसाढवळ्या प्रचंड मोठी दरोडेखोरी होते, त्याकडे यांनी पाहायचंच नाही असं ठरवलं किंवा पाहून देखील कानाडोळा करायचा असं ठरवलं. त्यामुळे साहजिक आहे भ्रष्टाचार करणारे अधिक शेफारले. त्यामुळे ही चुकी संपूर्ण शिक्षण मंत्री, त्यांच्या खात्याचे अधिकारी, पुन्हा सांगतो, शिक्षण संचालक, शिक्षण आयुक्त, शिक्षण सचिव आणि स्वतः शिक्षण मंत्री हे पूर्णतः जबाबदार आहेत. मात्र आपला राजकीय अजेंडा चालवायचा म्हणून या नाशिकच्या तिघा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली असं माझा ठाम मत आहे, माझा ठाम दावा आहे. कारण अशाच घटना सर्वदूर झाल्या आहेत महाराष्ट्रभरात. ते ते मंत्री दादा भुसेंना लक्ष द्यायला वेळ नाही. नेमकं त्यांच्याच मतदारसंघात जिथं त्यांना त्यांच्या भविष्याच्या कारकिर्दीची भीती वाटते, जी अनाठाई आहे, असं माझ्यासारख्याचं प्रामाणिक मत आहे. सन्माननीय दादा भुसे स्वतःहून निवृत्ती घेत नाही तोपर्यंत दादा भुसे हेच मालेगाव बाह्य मतदारसंघाचे आमदार राहतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. असे असतानाही विनाकारण एक चुकीचा अजेंडा घेऊन शिक्षण मंत्री चालतायत, हे सर्वथैव अयोग्य आहे. आणि त्यातून असे जे गुन्हे किंवा प्रकरणं घडतायत किंवा अशा जे कारवाई होते ही निव्वळ थोतांड आहे, बोगस आहे, असे माझे स्पष्ट मत आहे मित्रांनो. अनेक शिक्षण संस्था चालकांनी वेगवेगळी प्रलोभनं, दडपशाही करून शिक्षण खात्यातल्या अधिकाऱ्यांकडनं कामं करून घेतले. शेवटी तीच मा ती माणसंच. आणि आता जेव्हा कारवाईची वेळ आली, सगळे बेकायदेशीर काम करून घेणारे हे मोकळेच राहिले. आणि हे शिक्षण मंत्र्यांना कळत नाही असं नाही, परंतु आपला राजकीय अजेंडा रेटण्यासाठी म्हणून त्यांनी ही कारवाई केली आहे असे माझे स्पष्ट मत आहे, ठाम मत आहे. पाहूया यातनं काय बाहेर येतं ते. शासनाचा आणि पर्यायाने सामान्य जनतेचा फायदा झाला तर समजू की कारवाई योग्य होती, अन्यथा केवळ बदल्याच्या ईर्ष्येने केलेली ही कारवाई होती असंच म्हणता येईल. मग मात्र दादा भुसेंसमोरच्या अडचणी वाढू शकता याचे भानही त्यांनी ठेवले पाहिजे. मित्रांनो, परवाच्या झालेल्या या घटनेवर हा जो मी उहापोह केला आहे या संबंधाने आपल्या काही तक्रारी असतील, सूचना असतील, प्रतिक्रिया असतील त्याचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ, ही माझी माहिती आपल्याला पसंत पडली असल्यास माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करून मला उपकृत करा ही विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.